प्रिय मित्रांनो नमस्कार. शिंदे गटाचे एक आमदार आहेत, आमदार संतोष बांगर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत असताना दोन दिवस उपाशी राहा पण आई बाबाला सांगा मला मतदान करा असं आवाहन केलंय. पहिली गोष्ट तर आमदार बांगरांना ही गोष्ट समजायला पाहिजे की शाळा हे काय त्यांच्या मतदानाचं किंवा त्यांचं जे आहे ते प्रचार करण्याची जागा नाहीये. आणि दुसरी गोष्ट, त्या विद्यार्थ्यांनी आमदार बांगरसाठी उपवास काय केला पाहिजे? आमदार संतोष बांगर साहेब, तुम्ही जर तुमच्या मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या शाळा या डिजिटल केल्या असत्या, जिल्हा परिषदेच्या शाळा या सीबीएसई बोर्डच्या केल्या असत्या, तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळापर्यंत जाणारे रस्ते केले असते, विद्यार्थ्यांना जर तुम्ही सायकल दिल्या असत्या, त्यांना चांगलं जर तुम्ही एज्युकेशन देऊ शकला असतात, जिल्हा परिषदेच्या शाळेवर तुम्ही चांगलं छत देऊ शकला असतात, जिल्हा परिषदेच्या शाळेला तुम्ही स्मार्ट बोर्ड देऊ शकला असता, चांगल्या बिल्डिंग देऊ शकल्या असतात, तर कदाचित त्या मुलांनी तुमच्यासाठी दोन दिवस उपास केले असते. पण आमदार साहेब, तुम्ही गरीबाच्या मुलाला उपास राहाय उपाशी राहायचा सल्ला देतात. तुमच्या मुलाला ठेवून बघा बरं दोन दिवस उपाशी, तुम्ही उपाशी राहून बघा ना, होत नाही आमदार साहेब. अहो, जे गोरगरिबाची लेकरं आहेत त्या लेकरं नेहमी उपाशी राहतात. तुमच्यासाठी उपास करण्याची काय गरज आली त्यांना? कारण तुमच्यासारखे लोकप्रतिनिधी निवडून दिले याचं प्रायश्चित म्हणून ते आठ दिवस उपाशी राहू शकतात. आणि आदरणीय आमदार साहेब, तुमचा अभिनय संपूर्ण महाराष्ट्राने बघितलंय. ज्यावेळेस आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे गुवाहाटीला गेले होते, गुजरातला गेले होते, गोव्याला गेले होते, तेव्हा तुम्ही माईकमध्ये रडून सांगत होतात, परत या, परत या शिंदे साहेब, परत या, असं पाप करू नका, शिवसेना फोडायचं पाप करू नका शिंदे साहेब. तुम्हीच म्हणत होता ना साहेब. अहो, मी इतका भावूक झालो होतो तुमचा व्हिडिओ बघून, म्हटलं मला अभिमान आहे, मी अशा पक्षाचा कार्यकर्ता आहे ज्या पक्षाचा आमदार हा इतका भावनिक होऊन रडून त्याच्या नेत्याला साथ घालू शकतो. आणि फ्लोअर टेस्टला तुम्ही पहिल्यांदा शिंदे साहेबांच्या बाजूला जाऊन उभे राहिलेत. ठीक आहे, तो राजकीय भाग वेगळा, तुमच्या काही गरजा असतील, काही मजबुरी असेल तो भाग वेगळा, पण साहेब तुमची विश्वासार्हता आता राहिली नाहीये. अनेक आमदारांची विश्वासार्हता राहिली नाहीये. राजकारणाशी आमचं काही घेणं देणं नाहीये. हा, मी तर एकच विषय मला या ठिकाणी मांडायचा आहे की विद्यार्थ्यांना किंवा शाळेला तुम्ही राजकीय प्रचारासाठी वापरू नका. आणि जर तुमच्यात वापरायची धमक असेल तर त्या जिल्हा परिषदेच्या गोरगरिबाच्या, वंचितांच्या, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, बहुजनांच्या लेकरांना चांगलं शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करा. अहो, त्यांना चांगली बिल्डिंग द्या, त्यांना चांगला सिलेबस द्या, त्यांना चांगले शिक्षक द्या, चांगल्या चांगल्या सोयीसुविधा द्या, तर ते तुमच्यासाठी उपवास करतील, नाही तर तुमच्यासाठी उपवास करायची गरज काय? आणि साहेब, शेतकऱ्याची लेकरं आहे, जर पिकाला भाव नाही भेटला, काही घरी नाही झालं ना, तर उपाशी राहायची सवय आहे. त्यामुळे तुमच्या विजयासाठी ते लोक उपवास करतील असा गैरसमज डोक्यातून काढा आणि आजही जनतेची कामं करा, एवढंच सांगतो. धन्यवाद.